आज पत्रकार परिषदेमध्ये नानाभाऊ पटोलेने सांगितलं की 5 वाजे 58% मतदान झाला होता, त्याच्यानंतर 60% झाला, मग पुन्हा 9 वाजे 65% झाला आणि दुसऱ्या दिवशी असं काय घडलं की 97% मतदान झालं. हे आमच्या आवाक्या बाहेर आहे.
नमस्कार, आपण बघत आहात IBA5 news channel. IBA5 news channel मध्ये आपलं स्वागत आहे. 20 नोव्हेंबर 2024 ला महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा बहुमताने निवडून आला, परंतु मतदारामध्ये एक संभ्रम निर्माण झाला की एवढ्या सीटा कशा काय मिळाल्या आणि तो संभ्रम कायमचाच राहिला. त्यामध्ये अनेक बाबी समोर आल्या. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीने सेंट्रल इलेक्शन कमिशन कडे बसण्याची वेळ मागितली, विचार विनिमय करण्याची वेळ मागितली आणि आज ते बसले. सेंट्रल इलेक्शन कमिशनने सांगितलं की 20 तारखेला 5 वाजे 58% मतदान झाला, त्यानंतर 9 वाजे 60% झाला, त्यानंतर दुसऱ्या दिवशी 66% झाला, मग आणखी दुसऱ्या दिवशी 76% झाला. मी मतदारांनो, जे लोकशाहीवर विश्वास ठेवता, जे भारतीय संविधानावर विश्वास ठेवता, त्यांना मी विचारू इच्छितो की लोकशाही राहिली कुठं? संविधानाचं काय होत आहे? आपला एक एक मत आज विकल्या जात आहे. 97 लाख मत आज जास्तीचे दिसत आहेत आणि आज पत्रकार परिषद मध्ये नाना भाऊने सांगितलं की 97 लाख मत आले कुठून? त्यांना डेटा मागितला. सेंट्रल इलेक्शन कमिशन डेटा द्यायला तयार नाही. जे की ज्या दिवशी इलेक्शन होतो त्याच दिवशी जो काही आयोग असेल त्या आयोगाने पत्रकार परिषद घेऊन किती टक्के मतदान झाला हे जाहीर करावं लागतं, परंतु त्यांनी दिला नाही. उलट आज जे काँग्रेसचं शिष्टमंडळ गेलं, त्यांना सांगितलं 58%, 60%, 66% आणि मग 75%. 75% जे शेवटी निवडणुकीच्या नंतर जे मत मिळाले ते आले कुठून? आज जी लोकशाहीची हत्या होत आहे याच्याकडे सगळ्या मतदारांनी आवर्जून बघितल्या पाहिजे. जे संविधान प्रेमी आहेत, जे म्हणतात मी संविधानाला मानतो, त्यांनी आजच्या जो स्फोटक जी माहिती आली हातामध्ये तिकडे लक्ष द्यायला हवं. संविधान आम्ही तोंडावर फक्त संविधान मानतो म्हणतो, परंतु आपला एक मत कुठंतरी विकत असतो. जर या देशामध्ये संविधान जे प्रेमी आहेत, जे इतिहास मानत असतील, त्यांना समजलं पाहिजे की आज जे आपले एक मत विकले जात आहे, मग आमची किंमत तरी काय? एका बाजूला आपण म्हणतो की नाही, आम्ही संविधान प्रेमी आहोत, बाबासाहेबांचे लेकर आहोत, तथागताचे लेकर आहोत, मग निवडणुकीमध्ये चाललंय तरी काय? आमचं एक एक मत आज विकल्या जात आहे. कुठं राहिला संविधान? आज हातोहात चोरी पकडल्या गेली. 97 लाख, 97 लाख वोट मत आले कुठून? आज सेंट्रल इलेक्शन कमिशन जबाब द्यायला तयार नाही. मतदान संपल्याच्या नंतर फॉर्म नंबर 17 सी जो एजंटला देण्यात येतो, म्हणजे किती मतं पडाली एका पेटीमध्ये ज्या बूथवर, ती आकडेवारी दिली जाते. ती आकडेवारी सुद्धा सेंट्रल इलेक्शन कमिशन मानायला तयार नाही आणि स्टेट इलेक्शन कमिशन सुद्धा मानायला तयार नाही. जर इलेक्शन कमिशनच या गोष्टी जर मानायला तयार नसेल तर जनतेने काय करावं, कसं मत द्यावं, ह्या गोष्टी तुम्ही समजू शकता. आज नानाभाऊ पटोलेंनी जी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषद मध्ये सर्व सांगितलं की लोकशाही आता तरी वाचवा, आपला एक एक मत विकल्या जात आहे. एका बाजूला मोठ्या आपण गर्वाने सांगतो की नाही, आम्ही संविधान प्रेमी आहोत. मग संविधान प्रेमी असणाऱ्यानं उठून जागे व्हा, रस्त्यावर उतरा आणि बाबासाहेबांनी जे आम्हाला मताचा एक अधिकार दिला आणि जो मत विकल्या जात आहे यांचा, त्याच्या विरोध करायला रस्त्यावर उतरण्याची आज फार काळाची गरज आहे. अहो, पक्ष कोणताही असो, काही घेणं देणं नाही. इव्हन तुम्हाला लागत असेल की मी संविधान प्रेमी बोलतो, हा कोणाला बोलत असेल असं नाही आहे. भारतामध्ये कितीतरी लोक आजही संविधानाला मानतात. कोणती एका जातीचे, एका पंथाचे, एका धर्माचे लोक मानत नाही. जे काही थोडेफार असतील ते मानत असतील आणि जे जास्त असतील तेही मानत असतील. परंतु आज आपल्या देशामध्ये चाललंय तरी काय? बाबासाहेबांनी मोठ्या कष्टाने आर्टिकल 326च्या 2च्या अंतर्गत आम्हाला मत देण्याचा अधिकार दिला. त्या मताचे होत काय आहे?
आयोगाच्या व्यवस्थेवरच आमचा संशय निर्माण होते आहे. निवडणूक आयोगाने जो 2 तासांनी रिपोर्ट ते द्यायचे, ते किती पर्सेंटेज मध्ये मतदान झालं, त्यामुळे 7 वाजता जेव्हा मतदान सुरू झालं तर 7 वाजताचा मतदानाचा रिपोर्ट जो तुमच्या मीडियाकडे पण यायचा तो 9:30 वाजता आला, म्हणजे एक अर्ध्या तासाच्या उशिरा आला. 9:30 म्हणजे दुसरा 11चा 11:30, मग 1चा 1:30, असं करता करता हा सगळा जो रिपोर्ट येत गेला. संध्याकाळी 5 वाजता तो रिपोर्ट निवडणूक आयोगाने दिला. एकूण मतदानाचं पर्सेंटेज जे झालं ते 58.22% मतदान झालेलं असं त्यांनी 5 वाजता निवडणूक आयोगाने कळवलं. पण रात्रीपर्यंत मतदान झालं असं त्यांनी 11:30 वाजता जवळपास 65.2% मतदान झालं अशा पद्धतीचं रात्री 11:30 वाजता कळवलं. आता एक मतदान करायला जवळपास ते प्रोसेस जी आहे ती 1 मिनिटाची आहे. 1 मिनिटामध्ये म्हणजे 58% पॉईंट 58.22% मतदान झालं असं ते म्हणतात आहे 5 वाजता. रात्री 11:30 वाजेपर्यंत मतदान झालं 62.2%. म्हणजे जवळपास याला जो वेळ लागला पाहिजे 1 मिनिटाच्या हिशोबानं तो जवळपास 60 तासाचा वेळ लागेल आणि यांनी 6.5 तासामध्ये हे सगळं मतदान करून घेतलेलं आहे असं पद्धतीचा हा रिपोर्ट येतो आहे. जवळपास हे झाले 20 तारखेचं मतदान. दुसऱ्या दिवशी सकाळी निवडणूक आयोग सांगतं की 66.5% मतदान झालं. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा अजून कळवतं, सकाळी त्यांचा रिपोर्ट येतात, म्हणजे 7.83% वाढ त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी कळवलेली आहे. आपल्याला हे त्यानिमित्तानं मला सांगता येतं की निवडणुका झाल्याबरोबर निवडणूक आयोग प्रेस कॉन्फरन्स करते आणि ते झालेलं मतदान याच्या सगळ्याबद्दलची माहिती माध्यमाच्या माध्यमातून जनतेला कळवतं. अशा पद्धतीची प्रक्रिया आतापर्यंत राहिली. महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने कुठल्याही पद्धतीची प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही. मग आता हा जो मतदानाचा फरक या ठिकाणी जाणवतोय आपल्याला, जवळपास हे एकूण मतदानाचं जे प्रमाण वाढलेलं आहे, जवळपास 76 लाख मतांचं याच्यामध्ये वाढ झाली. मग ही वाढ झाली कशी? आता तुम्ही जे आम्हाला सांगता की रात्री 11:30 वाजेपर्यंत मतदान झालं, कमीत कमी त्या लाईनी 2-3 किलोमीटरच्या असतील, कमीत कमी त्या लाईनी 2-3 किलोमीटरच्या असतील. मग निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजेत, त्याला फोटोग्राफी, व्हिडिओ वगैरे सगळं निवडणूक आयोग करतंय. मग निवडणूक आयोगाने आम्हाला दाखवावं की 2-2, 4-4 किलोमीटरच्या रात्री लाईनी लागल्या होत्या, रात्री 11:30 वाजेपर्यंत मतदान झालं, हे आम्हाला निवडणूक आयोगाने दाखवावं, आम्हाला माहिती द्यावी. लोकशाहीमध्ये लोकांच्या मताचं या पद्धतीचं मत चोरायचं काम हे निवडणूक आयोगाचं नाही. बेसिक निवडणूक आयोगाने जी पारदर्शकता पाळायला पाहिजे होती ती पाळली नाही. हे मी तुम्हाला जे आकडेवारी सांगितली त्याप्रमाणे निदर्शनास येते. म्हणजे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुमचं मतदान समजा 58.22% होत असेल, तर मग असं काय झालं की रात्रभर तुमचं 11:30 वाजेपर्यंत मतदान झालं आणि तुमचं मतदानाचं प्रमाण वाढलं, त्याच्यामध्ये कितीनं वाढलं एकदम 65.2%, म्हणजे जवळपास हे प्रमाण 7.5% वाढलं. याचं उत्तर आम्हाला निवडणूक आयोगाने द्यावं. आणि निवडणूक आयोगाने खऱ्या अर्थानं, कारण की या सगळ्या व्यवस्थेमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत वाढलेल्या या मतदानासंदर्भात विविध क्षेत्रातील लोकांमधून गंभीर चिंता व्यक्त केली जाते. स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांचे मिस्टर त्यांनी सुद्धा याच्यावरचं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, त्यांनी सुद्धा त्याच्यावरचं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही नसेल ऐकलं तर आणि लोकांना नसेल दाखवलं गेलं असेल तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी काय म्हणाले ते तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ते इंग्रजीत.
20th, the turnout in Maharashtra was deemed to be 58.2%. By 11:30 p.m. on the same day, it had increased to 65.03%. Before counting on the 23rd, it had gone again to 66.05%. This means that the turnout increased by 7.83%. That's such an astonishing figure was repeated to the audience. That the turnout increased between 5 p.m. and 11:30 p.m. by an astonishing 7.83%. That's such a huge increase in terms of the number of people. Can you start by estimating to me how many people that would actually be? हा त्यांचा व्हिडिओ आहे. मी जे मुद्दे उपस्थित केले या ठिकाणी, मुद्दे त्यांनी पण उपस्थित केले. स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांच्या मिस्टरनी सगळे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवर या ठिकाणी आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. निवडणूक आयोगाने याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि हे जे संध्याकाळचे 5:30 वाजताच्या नंतरचे जे मतदान झालेलं आहे त्याची आम्हाला फोटोग्राफी किती 2-2, 3-3 किलोमीटरच्या लाईन लागली असतील ना, रात्री 11:30 वाजता तुमचं मतदान चालू होतं. ते आम्हाला सगळ्या कुठल्या सेंटरवर झालंय मतदान, एवढं मतदान कसं वाढलं 7.5 टक्क्यांनी? आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये सांगता की जवळपास म्हणजे 7.83 टक्क्याची पुन्हा वाढ त्यांनी दाखवलेली आहे.